रिकामी आहे. ही काय आहे? रिकामी. आणि ही पाण्यात भरलेली आहे. हे कोण आणलं? हे सचिन आणलं. असे आपण साहित्य दोन चार विद्यार्थ्यांकडून आपण जमा केलं. आणि आपल्या प्रयोगाचं नाव काय आहे? पाण्यासोबत तेल मिक्स होतं का हे आपल्याला तपासायचं आहे. त्यासाठी आपल्याला दोन प्रयोग करायचे. अगोदर आपला साधा प्रयोग आणि त्याच्यानंतर वैज्ञानिक दृष्टिकोनातून काय घडतं क्रिया त्याबद्दल करायचं. चला शिकूया प्रयोगातून विज्ञान या भा पाठांतर्गत आज आपण तो प्रयोग घेणार आहोत. बघा, आता ही खाली बॉटल आहे की नाही, यामध्ये आपण पाणी भरू. हे सचिन आणलेलं पाणी आहे घरून. आपल्या पाणी भरताना पूर्ण भरायचं नाही, का बरं? ज्यावेळेस आपण याच्यात तेल टाकणार ते आपल्याला ढवळता येणार, ढवळणार आपण. जनरली कोणत्याही पदार्थामध्ये पाण्यामध्ये आपण कोणताही पदार्थ टाकला तर आपण काय करतो, अगोदर त्याला सेक करतो, म्हणजे काय करतो, ढवळतो आहे की नाही? असं एक हलवून आपण काय करतो, मिक्स करतो की नाही? मग तसंच आपण काय करणार, त्यामध्ये मिक्स केलं याला. आता सध्या तर वर आहे, पण आपण काय करू, जनरली याला मिक्स करायला करण्यासाठी हलवून घेऊ, पूर्ण ढवळून घेऊ. हा, आता तेलाचा एक थर वर जमा झालेला दिसतो बघा. हे सानिका जवळ आहे इकडं मुलींनो. मला सांगा, तेल मिक्स झालं का पाण्यामध्ये रे?
नाही. नाही.
असं का झालं असं रे? हा, का झालं असं
कारण तेलाची घनता पाण्याच्या घनतेपेक्षा कमी असते.
कळालं का? म्हणजे तेलाची घनता ही पाण्याच्या घनतेपेक्षा कमी असते, त्यामुळे हे दोन्ही एकत्र होतील का यांचे रेणू किंवा अणू? नाही होणार. आता आपण दुसरा प्रयोग करू. काय करू, हे एकत्र झालं नाही आपल्याला कळालं. आपण यामध्ये कपडे धुण्याचा पावडर, कपडे धुण्याचा सोडा टाकून बघू आपण. जास्त नाही टाकायचं आपल्याला, एक ते दीड चम्मच टाकायचं. हा, आपलं फेस बसतो ना मग. आता यात आपण कोणती पावडर टाकली? कपडे वॉश करायचे आहे ना. आता परत आपण याला चेक करू. आता याला आपण थोडा वेळ वाट पाहू. त्याला आपण नाही का पाण्या बकेटीमध्ये सोडा टाकतो ना कपडे धुण्यासाठी, ढवळतो, त्यावेळेस काय होते रे, फेस येते की नाही? तो चल व्हायला लागलं माहिती नाही आता नाही दिसायला. आपण दोन मिनिटं वाट पाहत आहे, ते वर येते का मगाच्या सारखं तेल? मग कसं वर आलतं का नाही? बघा आता येताना दिसते का रे? दिसतं का? आता पुरेपुऱ्या पाण्यामध्ये तेल मिसळलं. असं का झालं? कारण सोडा टाकल्यामुळं मुळं म्हणजे सोडा काय करतो, तेलाचा रेणू आणि पाण्याचा अणू याला काय करतो, जॉईन करतो, एकामेकामध्ये मिसळवतो. असं बिना सोड्याचं मिसळलं होतं का ते? नाही मिसळलं. पण आता काय झालं, अपमार्जन होऊन, म्हणजे अपमार्जनचं काम कोणा केलं, सोड्याने केलं. म्हणजे पाणी आणि तेल यांच्या दोन्ही रेणू रेणूचं एकत्रीकरण का करण्याचं काम कोणा केलं, सोड्यानं केलं. असे काही तुम्हाला उदाहरण सांगता येतील का? एक बघा मी सांगतो बघा. आपण ज्यावेळेस तेलकट कपडे धुतो आई आपली, त्यावेळेस आपण काय करतो रे, कपड्याला साबण लावतो किंवा पावडरमध्ये टाकतो, त्यावेळेसच निघतं. तसं निघते का ते? निघते का रे? खालचे निघतं का नाही? मग ज्यावेळेस आपण पावडर किंवा तेल टाकले, पावडर किंवा साबण लावल्यावर काय होतं, तेलकट डाग निघून जातो. असा एखादा आहे का तुमच्याकडे उदाहरण दैनंदिन जीवनातलं आहे का रे?
हां, सांग.
देवाला दिवा लावताना म्हणजे हात तेलकट होतात ना, मग त्याला साबण लावल्यावर मग ते निघून जाते.
हात हात
शाबास.
हा का ते पाण्यात धुतल्या निघतात का रे? किती धारीत धरा, पाण्यात निघतील का? मग आपल्याला काय करावं लागते, थोडासा सोडा घ्यायला लागते किंवा साबण घ्यायला लागते, मग ते काय करायला लागते, धुणं लागते. म्हणजे याचा अर्थ काय, तेलाचे रेणू हा आणि पाण्याचे रेणू यांना मिक्स करून ते पाण्यासोबत तेलकट तेलकट भाग निघून जाण्याचं काम कोण करतं, सोडा करतं, आहे की नाही? अजून एखादं उदाहरण आपल्या आपल्या किचन ओट्यामध्ये दिसते बघा, एक कोण सांगाल?
आपण एखाद्या वेळेस वाटीत तेल घेतो आणि मग ते तेलकट होतंय, मग ते आपण साबणाने किंवा सोड्याने
भाजीचं पातेलं.
भाजीचं पातेलं.
कारण तेलाचा रेणू आणि पाण्याचा रेणू मिक्स होत नाही, पण त्याला मिक्स करण्याचं काय करतो मग आपण, विम बार साबण आहे आपल्याकडे जनरली, आहे की नाही? मग ते साबणातून आपण काय करतो, घासणी लावतो आणि पूर्ण आपलं पातेलं काय करतो, साफ करतो, मग निघतं का नाही? याचा अर्थ डिटर्जंट हे काय करतं, तेल आणि पाण्याच्या रेणूला जोडण्याचं, अपमार्जन करण्याचं काम करत असतं. समजलं का सर्वांना? कळालं?